नमस्कार, आपण पाहताय DESHONNATI NEWS. विशेष म्हणजे आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये एक मराठी परंपरा आहे, ज्यामध्ये सकाळ झाली की वासुदेव यायचा आणि वासुदेवाची जी सकाळ आहे ती गावखेड्यामध्ये एक भूपाळी असायची. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे वासुदेव. आज मुंबईसारख्या शहरामध्ये हा वासुदेव या ठिकाणी प्रकट झालाय. काय वाटतं, आज वासुदेवाची ही जी परंपरा आहे कुठेतरी थांबली आहे, पण आज तुम्ही हे वासुदेवाची वेशभूषा केलीत, काय सांगताय की हे याचं काय रूप कसं होतं आणि कसं असायला पाहिजे?
हे सर्व भगवंताचं कार्य आहे. भगवंताची सेवा, भगवंताचं नाम सकाळच्या पहारी सगळ्यांनी भगवंताची आईवडिलाची सेवा, याच्यात सगळं काय आहे. वासुदेव फेरीला आल्यानंतर फेरी अभंग गात असताना कुणी सुपाने दान करायचं. आता काही काळ हे दिसत नाही, लोप पावत चाललेले, म्हणून हे फक्त जनजागृतीकरण म्हणून ही.
पण ती त्या काळचा जो वासुदेव होता तो वासुदेव सकाळी यायचा, तो वासुदेव आल्यानंतर काय वातावरण असायचं त्या ठिकाणी?
सकाळी आल्यानंतर वातावरण अभंग गाताना कुणी अंगण झाडीत असायच्या, कुणी देवपूजा करीत असायचे. ते सुपात धान्य काही दक्षिणा घेऊन त्या वासुदेवाला झोळे दान करायचे. अभंग नंतर चहा वगैरे आशीर्वाद घ्यायचे आणि मार्गी पडायचे.
वासुदेव त्यावेळी जो सकाळची सुरुवात व्हायची वासुदेवाची, तर तुम्ही एक वासुदेवाचा हे करून
दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. हरिओम. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. या तुळशीला नाही माई बाप, उगवली काळ्या ती खडकावर, उगवली काळ्या ती खडकावर. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. या तुळशीला घालून पाणी,
होऊन गेली हो संत जनी, होऊन गेली हो संत जनी. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. या तुळशीला लावून कुंकू, होऊन गेली हो संत सकू, होऊन गेली हो संत सकू. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. या तुळशीला लावून कुंका, होऊन गेले वैकुंठी तुका, होऊन गेले वैकुंठी तुका. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. या तुळशीला बांधून कट्टा, विघ्न टळतील चारी वाटा, विघ्न टळतील चारी वाटा. दारी तुळस ही लावावी, रामकृष्ण हरी म्हणावे. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय जय रघुवीर समर्थ. हरिओम.
आपण पाहतोय या ठिकाणी हे सकाळचं जे वातावरण होतं, वासुदेव आल्यानंतर सकाळी लोक म्हणायचे वासुदेव आला रे, वासुदेव आला रे. विशेष हे वासुदेव गावामध्ये यायचा आणि गावाला प्रसन्न करून निघून जायचा. अशी ही सकाळ आता कुठेतरी लोप पावताना दिसत आहे आणि आताच्या सकाळीमध्ये हे सगळं काही लोप पावत असताना देखील आजच्या या महालक्ष्मी सरस 2024 मध्ये या वासुदेवाने या ठिकाणी छान अभंग गाऊन पुन्हा एकदा खेड्यातली सकाळ दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai. Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.